झाली की जयश्री पूजा?
होय, झाली की.
धूप लावली का नाही?
आधी धूप जरा वेगळी ना, आपली पहिल्यासारखी धूप नाही.
चांगली की धूप, उलट मोगरा धूप आणली मी तिथे.
नाही नाही, बरोबर नाही धूप.
का चांगली आहे का लागत ती धूप?
नाही लागत चांगली.
लागते की चांगली?
बरोबर
मोगरा धूप आहे ती तर.
नाही हो, धूप चांगली नाही.
चांगली धूप आहे.
हो.
एखादं गाणं म्हणावं देवाचं.
आ.
गाणं म्हण की एखादं देवाचं.
नमस्कार माझ्या युट्यूब फॅमिलीला, नमस्कार भावा बहिणीला नमस्कार. बघा पूजा चालू आहे. झालं का तुमचं चहा पाणी? तर आता पूजा झाल्यावर मी चहा करणार आहे आणि दारातली पूजा राहिली करायची बघा.
एखादं म्हण की देवीचं गाणं मग.
देवीचं म्हणायचं होय?
हा, म्हण की एखादं देवीची पूजा करायला लागली देवीचं, तो एखादं देवीचं गाणं म्हणा अंबाबाईचं.
बरं, म्हणते की.
हां, म्हण एखादं चांगलं गाणं.
कोणचं म्हणू?
म्हण की एखादं कुठलं बी देवीचं अंबाबाईचं.
बरं म्हणते हा.
हां, म्हण एखादं चांगलं गाणं.
शरण मिळाले अंबिके तुला. नमस्कार माझ्या आराधी मंडळाला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. बघा सगळ्यांना पाया पडणे येतंय. माळा तिकडे ठेवलेले ते बघा, द्या मला दिल्या नाही तुम्ही तर.
म्हण ना एखादं अंबाबाईचं गाणं, देवीचं गाणं.
माळा तिकडे ठेवल्या ना तुम्ही.
म्हण मग एखादं देवाचं गाणं अंबाबाईचं.
म्हणते की थांबा.
हां, म्हण.
माळाला कुंकू लावायचे. हळद कुंकू लावते माळाला.
बर बर.
आता पूजा झालेली पूजा रांगोळी काढते. तर दाजी म्हणते ते गाणं म्हण. म्हणते माता बहिणीनो आराधी मंडळ सगळ्याला पाया पडणं येतंय. म्हणते मी गाणं ऐका.
म्हण की गाणं मग.
शरण मिळाले अंबिके तुला ग, शरण मिळाले रेणुके तुला. तप केला म्हणून आले उभातून, तप केला म्हणून आले उभातून. आता घेतीला घेतीला घेतीला, शरण मिळाले अंबिके तुला, शरण मिळाले रेणुके तुला.
अहो कोल्हापूरची काठी आली ओबासाठी, अन सोलापूरची काठी बाई आली ओबासाठी. मान घ्यायला द्यायला घ्यायला, शरण मी आले अंबिके तुला, शरण मी आले रेणुके तुला. पिवळा पितांबर चोळी बुटेदार, आव पिवळा पितांबर चोळी बुटेदार, शोभे अंबाला देवीला अंबाला, शरण मी आले अंबिके तुला, शरण मी आले रेणुके तुला. नाकामध्ये नाथ मोरणीचा थाट, आव नाकामध्ये नाथ मोरणीचा थाट, शोभे अंबाला अंबाला अंबाला, शरण मी आले अंबिके तुला, शरण मी आले रेणुके तुला. हाती तलवारे वाघावरी स्वारे, हाती तलवार वाघावरी स्वारे, मारी दैत्याला दैत्याला दैत्याला, अग शरण मी आले अंबिके तुला, शरण मी आले रेणुके तुला. आई राजाऊ देव दे. बोला कुंडली गौदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया. शंभो शिव शिव शंकरा पार्वती पते शिव हर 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 महादेव. गुरुदेव दत्त राम प्रभू महाराज की जय. पांडुरंगा विठ्ठला माई बाप्पा. ओम नमः शिवाय. तुळशीची पूजा करायची. शंभो शिवशंकरा पार्वती पते शिव हर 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 महादेव. शंभो शिव शिव शंकरा पार्वती पते शिव हर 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 महादेव. गुरुदेव दत्त शंभो शंभो शिव शिव शंकरा पार्वती पते शिव हर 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 महादेव. गुरुदेव दत्त. पाऊस यायला चालू आहे.
हे भोळ्या शंकरा, हव तुला बेलाची, हव तुला बेलाची, बेलाच्या पानाची. बघा पाऊस चालू आहे माता बहिणीनो, कसे आहे पावसात पूजा. हे भोळ्या शंकरा, हव तुला बेलाची, हव तुला बेलाची, बेलाच्या पानाची. बस मला विले कपाळा हो, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, बस मला विले कपाळा. हे भोळ्या शंकरा, बेल तोडायले बेल, इथंच बेल आहे. हव तुला बेलाची, हव तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, शंकरा, हे भोळ्या शंकरा, हव तुला बेलाची, बेलाच्या पानाची. शंभो शिव शिव शंकरा पार्वती पते, शिव हर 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 महादेव. शंभो शिव शिव शंकरा पार्वती पते, शिव हर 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 महादेव. अग तुळस ग बाई फिरून कोरानुवनी, तुळस ग बाई फिरून कोरानुवनी, फिरून कोरानुवनी, वाडा माझा चौकोनी. शंभो शिव शिव शंकरा पार्वती पते, शिव हर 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 महादेव. आता पाऊस चालू आहे, तिथं दूध बी राहायची ना, दिवा बी राहायचा.
चहा कर गरम आता जरा आता.
हा.
चहा कर की जरा गरम, पाऊस यायला लागला बाहेर जरा.
करते बाबा, थांबा. कप कुठे ठेवले होते आजी? इथं होती.
हे काय तर कप बशी आहे ना समोर, किचन काट्यावर आहे.
दुसरा कप होता की.
दुसरा कप आता हे झाला असून पलीकडे आला वाटतंय.
फुलपात्रा देऊ का?
दे फुलपात्रात दे.
हं?
दे फुलपात्रात.
ए ताई, चहा प्यायचा का? आओ.
बायला बोल.
बाया, तर तुला दुधाचा चहा करते मी. दाजीला कोरा करायले. बाय, हळूचे पाय कसं पाऊस यायला बाहेर लय.